रुपये, 8, 9, 10 रुपये, 12, 15 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 21, 22, 23, 24, 25 रुपये, 25, 25 रुपये कर रहे, 25, 25 रुपये कर रहे, डबल बी लगा रहे. ये बोल रहे 2, 4, 5 रुपये, 5, 6, 8 रुपये, 9, 10 रुपये, 11, 12 रुपये, 12, 12 रुपये कर रहे आईडी. चलो बोलो, ये बोल रहे, इसका बोलो.
ठीक है, खड़ा है.
हे लिहिताना उलट पलट झालं. चल रे, करडा बोल रहे 15, 18, 20 रुपये, 25, 28, 30 रुपये, 31, 32, 33 रुपये, 34, 35 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39, 40, 41, 42, 43, 44, 50, 46, 48, 50, 51, 52, 55, 58, 58, 60, 61, 61, 62, 63, 63, 63 रुपये करडा, 63 रुपये कर रहे SHH. चलो बोलो, 41 कॅरेट है. चलो बोलो, 41 कॅरेट, 35 रुपये, 35, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 39, 40 रुपये, 40, 41 रुपये, 41, 42, 43 रुपये, 44, 44, 50, 46, 48, 50, 51, 52, 53, 54, 55, 55, 56, 57, 58, 57, 57 रुपये, 57, 57 रुपये, 57, 57 रुपये कर रहे RFC. चल बोलो, आ जाओ. 61 रुपये, 61, 62, 63 रुपये, 64, 65 रुपये, 66, 68, 70, 71, 72, 75 रुपये, 75, 76 रुपये, 76, 77 रुपये, 78 रुपये, 78, 79 रुपये, 80 रुपये, 80, 80 रुपये, 80, 80 रुपये कर रहे RFC. चल रे, ये कौन सा है? 2 नंबर 22 कैरेट है ना, एक नंबर से 8 कैरेट है ये 80, ये 22 कैरेट बोलो. चलो, कितना है रे? ये 22 है ना, ये दो, ये 12 आणि ते 12 6 18.
नाही, 11 11 बघते.
हा, या दोन लाईन आहे ना.
22 आहे सर, 16 आणि 6.
16 आणि 6 आहे ना खाली. हा, चल रे, रे, आ जाओ. चलो, 90 रुपये, 90, 90 रुपये, 91, 92, 93, 94, 95, 98, 100 रुपये, 100, 102, 103, 105 रुपये, 105 रुपये, 105 रुपये कर रे RFC. 110, 15, 20 रुपये, 122, 25 रुपये, 25, 26, 28 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये कर रे RFC. चलो, 18 रुपये, 18, 20 रुपये, 21 रुपये, 21, 22, 23 रुपये, 23, 24, 25 रुपये, 26, 27 रुपये, 27, 27 रुपये, 27, 28 रुपये, 28, 30 रुपये, 30, 30 रुपये कर रे SRM. चलो, अच्छा कलर वाला गोटी है. 15, 20 रुपये, 21 रुपये, 21, 22, 23 रुपये, 24, 25 रुपये, 25, 26, 27 रुपये, 28, 29, 30, 31, 32, 33, 34 रुपये, 34, 34, 35 रुपये, 35, 35, 36 रुपये, 36, 36 रुपये, 37 रुपये, 37, 37, 38 रुपये, 38, 38 रुपये करे RFC. चलो बोलो, 39, 40, 41 रुपये, 41, 42, 43 रुपये, 44, 45 रुपये, 46, 48 रुपये, 50 रुपये, 51, 55 रुपये, 55, 55 रुपये, 55 रुपये करे RFC. 61 रुपये, 61, 62, 65 रुपये, 66, 68 रुपये, 70, 71 रुपये, 71, 71 रुपये, 71, 72, 73, 74, 75 रुपये, 75, 76 रुपये, 76, 78 रुपये, 78, 80 रुपये, 80, 80 रुपये करे RFC. चलो बोलो, 90, 91, 92, 95, 98, 100 रुपये, 100, 105 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये कर रहे RFC. चले, C2 गेले, 1, 2, 24, 25, 28, 30, 30 रुपये कर रहे सर. चल रे बोलो, खल्ला बोल रहे 15, 18, 20, 25, 28, 30, 31, 32, 35, 38, 40, 40 रुपये कर रहे RFC. चल रे बोलो, 8 कैरेट बोल रहे.
चलो बोलो, 20, 25 रुपये, 25, 26, 28 रुपये, 29, 30 रुपये, 31 रुपये, 32, 33 रुपये, 32, 35 रुपये, 35, 36 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 39, 40 रुपये, 40, 41, 42, 43, 44, 45 रुपये, 55, 46, 48 रुपये, 48, 48, 49, 50 रुपये, 50, 50 रुपये करे SFC. चलो बोलो, 55, 56, 58 रुपये, 60, 61, 62, 65 रुपये, 66, 68 रुपये, 70, 71, 72, 73 रुपये, 73, 73 रुपये करे SFC. 75, 78, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 90, 90 रुपये करे SFC. 100, 105, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 120 रुपये, 120 रुपये करे RFC. चलो बोलो, 1, 2, 3 मंडावर बोल रहे. 15, 18, 20 रुपये, 21 रुपये, 22, 23 रुपये, 24, 25 रुपये, 26, 27 रुपये, 28 रुपये, 29, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 38, 38, 39 रुपये, 39, 39 रुपये, 39 रुपये कर MZ. चलो बोलो, 45, 50 रुपये, 50, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 60, 60 रुपये, 60, 60 रुपये, 60, 61 रुपये, 61, 61 रुपये, 62, 63, 64, 65 रुपये, 65, 65 रुपये कर MZ. 70, 71, 72, 75, 78, 80, 80, 80 रुपये, 80, 80 रुपये कर SSC. SSC करना था.
दोन होते.
SSC कर दोनों ये. चले, 80 कर, 81, 82, 85, 88, 90 रुपये, 90, 91 रुपये, 92, 95, 98, 100 रुपये, 100, 100 रुपये कर SSC. वो बोल दिया मैंने उसको. 22, 25 रुपये, 28, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 41, 42, 43 रुपये, 44, 50, 46 रुपये, 46, 48 रुपये, 50 रुपये, 50, 51 रुपये, 52 रुपये, 52, 52 रुपये, 52, 52 रुपये, 52, 52 रुपये कर SHH. चल रे, 55, 56, 58 रुपये, 60 रुपये, 61, 62, 63 रुपये, 64, 65 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 68, 69, 70, 71, 72, 73, 75, 75, 75 रुपये कर SHH. 80, 85, 88, 90 रुपये, 90, 91, 92, 95 रुपये, 95, 98, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये कर SHH. 115, 20, 25 रुपये, 125, 28, 30 रुपये, 130 रुपये, 135 रुपये, 135 रुपये, 135 रुपये, 135 रुपये कर SHH. चल रे, 4, 5 रुपये, 5, 6, 7 रुपये, 8, 9, 10 रुपये, 11 रुपये, 11, 11 रुपये कर SRF. चले बोलो, गोटी बोलो, 5, 30, 35, 37, 38, 40, 45, 50, 55, 58, 60, 60, 60 रुपये कर RFC. 70, 71, 72, 75, 78, 80, 81, 82, 82, 82 रुपये कर RFC. चला बोलो, 90, 95, 98, 100, 105, 110, 110 रुपये कर RFC. 120, 25, 30 रुपये, 135 रुपये, 140, 145, 150 रुपये, 155, 58, 60 रुपये, 160, 65, 70 रुपये, 175 रुपये, 175 रुपये कर RFC. चलो बोलो, 1, 2, 3 रुपये, 3, 4, 5 रुपये, 5, 6, 7 रुपये, 8 रुपये, 9, 10 रुपये, 11 रुपये, 11, 11.